नमस्कार, आज आपण वर्ग पाचवा विषय मराठी अध्ययन निष्पत्ती 0.5 01 01 ही अध्ययन निष्पत्ती अभ्यासणार आहोत. अध्ययन निष्पत्ती आपल्या समोर आहे. आज आपण कोणकोणत्या गोष्टी अभ्यासणार आहोत? अध्ययन निष्पत्तीच्या आधारावर आपल्याला काही सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती तयार करायच्या आहेत. त्या सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती आपल्याला कशा तयार करता येतील हे अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर मी जो घटक निवडलेला आहे त्या घटकाला मला शैक्षणिक साहित्य कोणतं वापरता येईल याची पण यादी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मी जो घटक अध्यापन करणार आहे, मग अध्यापन करत असताना माझे शैक्षणिक अनुभव कसे असले पाहिजे याचे काही उदाहरण नमुने या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मी जो अध्ययन अनुभव मुलांशी सांगितलेला आहे त्यांचा अध्ययन अनुभव मी मुलांना शेअर केलेला आहे. केल्यानंतर की मला मूल्यांकन करायचं आहे. मग मूल्यांकन करत असताना 4 टप्प्याद्वारे माझं मूल्यांकन असेल. मग ते 4 टप्पे कोणते? पहिला टप्पा, जो घटक मी निवडलेला आहे त्या घटकाला अनुसरून माझं मूल्यांकन असेल. दुसरं, ज्या मी मुख्य अध्ययन निष्पत्तीच्या आधारावर काही सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती तयार केलेल्या आहेत त्या सूक्ष्म अध्ययन निष्पत्तीच्या आधारावर मी मुलांना अनुभव सांगितलेले आहेत. मग अनुभव सांगितल्यानंतर माझी मूल्यांकन कसं असेल तर अध्ययन निष्पत्तीला अनुसरून माझं मूल्यांकन असेल. त्याचबरोबर की मुलांना दैनंदिन जीवनाशी निगडीत माझं मूल्यांकन असेल. आणि चौथी गोष्ट म्हणजे स्वतःचं मत व्यक्त करण्यासाठी माझं मूल्यांकन असेल. अशा पद्धतीने मी मूल्यांकन करेल. त्या शेवटचा टप्पा म्हणजे स्वाध्याय. मग स्वाध्याय जो मी घटक शिकवला, अध्यापन केलं, तो घटक विद्यार्थ्यांनी कितपत आत्मसात केलेला आहे हे पाहण्यासाठी मला त्यांना गृहपाठ द्यायचा आहे. तो गृहपाठ कसा असावा याचं पण काही उदाहरण सांगितलेलं आहे. शेवट सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहाल तेव्हा की ही अध्ययन निष्पत्ती एका एका शब्दाची कशी फोड केली, म्हणजेच सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती तयार केल्या आणि सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती तयार केल्यानंतर की एका एका शब्दासाठी पूर्ण पाचवीचा घटक कोण्या कोण्या घटकासाठी कोण्या कोण्या कवितेसाठी ही अध्ययन निष्पत्ती लागू होईल याचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर शेवटी तुम्हाला हे पाहायला मिळेल. तर आपण आता काय करू, सुरुवात करू. तुमच्यासमोर ही अध्ययन निष्पत्ती आहे. ही अध्ययन निष्पत्ती वाचून दाखवायची गरज नाही, तरी मी एकदा वाचून दाखवतो. ऐकलेल्या वाचलेल्या साहित्यातील विनोदी, साहसी, सामाजिक विषयावर कथा, कविता इत्यादी विषय, घटना, चित्र, पात्र, शीर्षक याबाबत चर्चा करतात, प्रश्न विचारतात, आपले मत देतात, तर्क करतात व निष्कर्ष काढतात. बघा, एक एक शब्द इतके सुंदर आहेत, एका एका शब्दावर आपल्याला सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती काढता येतात आणि काढणं गरजेचं पण आहे. तेव्हाच मुलामध्ये पूर्ण सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती मी जेव्हा काढू तेव्हा पूर्ण मुलामध्ये ह्या अध्ययन निष्पत्ती उतरतील आणि मुलं त्या पद्धतीने तयार होतील. आता बघा, काही मी ह्या आधारावर, ह्या शब्दांच्या आधारावर की मी काही सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती काढल्यात. बघा, साहित्यातील, वाचलेल्या साहित्यातील ह्या शब्दांना पकडून मी काय केलं, साहित्यिक घटक ओळखणे. मग साहित्यिक घटक यासाठी माझ्या पाचवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये कोणकोणते धडे आलेले आहेत याचा मला विचार करावा लागेल. त्यावेळेस मला की हे साहित्य घटक ओळखतात हा शब्द मला पकडून मला अनुभव द्यावा लागेल. मग कसे असतील, कथा, कवितेतील प्रमुख पात्रे, घटना, शीर्षकाचा अर्थ समजून घेणे. त्यानंतर बघा पुढचं मी एक नाही सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती काढण्याचा प्रयत्न केला आहे, मत व्यक्त करणे. मत व्यक्त करणे म्हणजे आपले मत देतात. कशावर देतात की हे सर्व हे घटना आहे, चित्र, पात्र, शीर्षक, साहित्य वाचन, ह्या ज्या कथा आहेत, कविता आहे, विषय, त्यांना जो मी जे घटक ह्या दिलेला आहे की त्याचे स्वतःचं मत व्यक्त करतो तो. मग मत व्यक्त करण्यासाठी माझी सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती आहे. मग या ठिकाणी मी जो घटक मी त्यांना देणार, शिकवणार आहे, तो मला इथे विचार करावा लागेल. त्यानंतर मी अजून कशी फोड केली पुढे पहा, तार्किक चर्चा. बघा, आपले मत देतात, तर्क करतात. तर्क कशावर करतात की मी एखादी घटक जर मी शिकवायला घेतलेला आहे, कविता घेतलेली आहे, सामाजिक साहसी कविता घेतलेली आहे, धडा घेतलेला आहे, की मी सांगत आहे, अनुभव सांगत आहे, की सांगताना ते तर्क लावतात. सर हे सांगतात असं असेल का, तसं असेल का, आणि तर्क करून ते तर्क करून आपले मत व्यक्त करण्यासाठी ते चर्चेमध्ये सामील होतात. सर असं आहे का, मॅडम असं आहे का, अशा पद्धतीने ते विद्यार्थी तार्किक चर्चा करतील. कशावर आधारित, मी जो घटक निवडलेला आहे, जो मी त्यांना अनुभव शेअर करत आहे, या अनुभवावर म्हणजेच तर्क करतात हा शब्द पकडून मी त्या ठिकाणी सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती तयार केलेली आहे. त्यानंतर निष्कर्ष काढणे. निष्कर्ष कशावर काढतात की जो घटक किंवा जी मी कथा त्यांना सांगत आहे त्याचे अनुभव मी त्यांचे शेअर करत आहे, मग त्यावर ते निष्कर्ष काढतात, असं घडलं असेल का, तसं घडलं असेल का, असं होतंय का, तसं होतंय का, ह्या सर्व गोष्टीचे ते निष्कर्ष काढतात. अशा पद्धतीने मला काही सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती विद्यार्थ्यांना काढता येतील आणि या ठिकाणी तुम्हाला अनेक सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती काढता येतील. आता बघा या ठिकाणी त्याच्यानंतर शैक्षणिक साहित्य. शैक्षणिक साहित्य काय की ह्यात मी एखादी घटक नाही, शैक्षणिक साहित्यासाठी मला काय काय काढता येतील या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर सगळ्यांकडे आता मोबाईल आहेत, सगळ्या शाळेमध्ये अँड्रॉइड TV आहेत. आपण गुगलच्या माध्यमातून त्यांना ह्या सर्व गोष्टी आपण पुरवू शकतो, सांगू शकतो. त्यानंतर मला आता अनुभव द्यायचे आहेत. अनुभव कसे द्यायचे आहेत? या आधारे द्यायचे. या आधारात मला घटक निवडायचा आहे आणि घटक निवडल्यानंतर माझा अनुभव असेल. मग आता तो घटक मी कसा निवडेल शेवटी तुम्हाला समजेल की त्या पद्धतीने मला अनुभव द्यायचे. आता बघा या ठिकाणी मी काही उदाहरण दिलेत. कथेचा शोध, हे कथेचा शोध, मग कथेसाठी शोध देण्यासाठी माझ्याकडे कोणता घटक लागू होईल याचा विचार करावा लागेल, त्यानुसार अनुभव द्यावा लागेल. पात्राची चर्चा, धड्यामध्ये असा कोणता धडा आहे की पात्र आहेत, पात्राची चर्चा, मुलं चर्चा पात्रामध्ये सामील होतात किंवा पात्र सांगितलेले आहेत, असा मला धडा विचार करावा लागेल. त्यानंतर शीर्षकाचा अर्थ, की शीर्षक सामग्रीचा संबंध लावणे, की शीर्षक ते की नाही, एखादी गोष्ट अशी झाली असेल मग ह्याच्यासाठी शीर्षक काय असू शकतो, ही घटना अशी अशी घडली असेल मग ह्याच्याबद्दल मला काय शीर्षक लावता येईल, यावर अनुभव मला देता येतील. आणि माझा निष्कर्ष की या ठिकाणी काही शिक्षक आपला निष्कर्ष पण सांगतील आणि विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी निष्कर्ष एकमेकांना सांगतील. अशा पद्धतीने मला शैक्षणिक अनुभव देता येतील. आता मी मगा सांगितलं आपल्याला मूल्यांकनासाठी प्रश्न, मूल्यांकनासाठी प्रश्न कसे असतील, घटकाला अनुसरून असतील, अध्ययन निष्पत्तीला अनुसरून असतील, त्यानंतर दैनंदिन जीवनावर आधारित असतील आणि स्वतःच्या मतानुसार माझे मूल्यांकन असेल. जो घटक मी निवडलेला आहे त्याला अनुसरून. त्यासाठी मी गृहपाठ, शेवटचा टप्पा म्हणजे मी गृहपाठ देणार आहे. गृहपाठ कसा देणार हे माझ्यावर ऐच्छिक असेल. मी जो घटक शिकवला आहे त्या घटकानुसार मला गृहपाठ देता येईल. या ठिकाणी काही उदाहरण तुम्हाला समोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बघा मी अजून पुन्हा या ठिकाणी अध्ययन निष्पत्ती का दिली, तर ही अध्ययन निष्पत्तीची कशी फोड झाली आता अगोदरही सांगितलं आणि खाली काय सांगत आहे मी या ठिकाणी बाण का म्हणजे या ठिकाणी मी असं दाखवलं तुम्हाला की ही अध्ययन निष्पत्ती की पाचव्या वर्गातील पाठ्यपुस्तकातील कोणकोणत्या धड्यांना कवितांना लागू होईल. बघा या ठिकाणी मला तर असं वाटतंय की सगळे शब्द, एक एक शब्द सर्व मराठीचं पुस्तकच कव्हर करते अध्ययन निष्पत्ती, असं मला वाटते आणि कदाचित तुम्हालाही वाटत असेल, कारण आपल्याला की एका एका शब्दाची फोड करायची आहे. मग फोड करत असताना की आपल्याकडे जे काय 10, 15, 20 पाठ्यघटक आहेत यामध्ये यांचा उल्लेख येऊन जातो आणि त्या पद्धतीने आपल्याला अनुभव देता येतील. मग प्रत्येक घटकासाठी जी अध्ययन निष्पत्ती लिहायची का? नाही, प्रत्येक घटकासाठी अध्ययन निष्पत्ती लिहिता येणार नाही किंवा आपल्याला, पण माझ्या अनुभवामध्ये ही अध्ययन निष्पत्ती निश्चितच असेल. याचा अर्थ असा आहे की मला जेव्हा शिकवायचं आहे की माझ्या डोक्यामध्ये असेल की ही अध्ययन निष्पत्ती मला की मुलांच्यामध्ये अशी उतरवायची आहे, याची मला फोड अशी करायची आहे, हा घटक या ठिकाणी मला हे उदाहरण द्यायचं आहे, ही माझं प्लॅनिंग असेल, यासाठी सांगितलेलं आहे. आता पुढे बघा, अध्ययन निष्पत्ती लागू होणारे पाठ किंवा कविता. आता तुम्हाला सगळं सांगितलं होतं, शब्द सांगितलेत, कोणकोणते शब्द आले होते, इतके सुंदर सुंदर अध्ययन निष्पत्तीमध्ये शब्द दिलेत. या शब्दांच्या आधारावर मला घटकाचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, पात्र, पात्र होतं अध्ययन निष्पत्तीमध्ये, चर्चा आणि पात्र. तर चर्चामध्ये बंडूची इजा, प्रियबाई, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या पात्र आणि चर्चेसाठी मला ही अध्ययन निष्पत्तीचे अनुभव देता येतील. त्यानंतर घटना, कथाकथन, विश्लेषण हे शब्द आहेत. यासाठी कोणकोणते आहेत? सावरपाडा एक्सप्रेस घटना आहे, माळीणगाव घटना आहे, पाण्याची गोष्ट कथाकथन आहे. त्यानंतर कठीण समय येता घटना आणि विश्लेषण ह्या विश्लेषणा आधारित आहे. बघा की अशा पद्धतीने मला मुलांना अनुभव देता येतील. त्यानंतर शीर्षक, अध्ययन निष्पत्तीमध्ये शीर्षक आहे, संदर्भ चर्चा आहे. मग संदर्भ चर्चेसाठी बघा कोणकोणते घटक लागू होतात. वलवा रे वलवा, अरण्य लिपी, अति तेथे माती, स्वच्छतेचा प्रकाश, अशा पद्धतीने यासाठी मला घटक निवडता येतील. ह्या शब्दासाठी अनुभव मला द्यायचे आहेत. सामाजिक संदर्भ, तर्क, आपल्या समस्या आपले उपाय, माझं शाळेचं नक्की झालं, कापणी कविता, ढोल आणि भावनिक प्रतिक्रिया, काव्यात्मक ही अध्ययन निष्पत्ती ह्या शब्द तर प्रत्यक्षात यामध्ये अध्ययन निष्पत्तीमध्ये प्रॉपरली नाही, पण या ठिकाणी मी थोडा देण्याचा प्रयत्न केला आहे. भावनिक प्रतिक्रियासुद्धा म्हणजे आपलं मत व्यक्त करायचं आहे. मग मत कसे कधी व्यक्त करतील? चांगलं मत व्यक्त करतील. भावना जेव्हा त्यांच्यामध्ये निर्माण झाली, त्या एखाद्या घटनेबद्दल त्यांच्या मनामध्ये काहीतरी विचार आले तेव्हाच ते व्यक्त करतात. म्हणून माहेर कविता, जनाई, रंग जादूचे पेटीमधले वासरू कविता, पुस्तके कविता अशा पद्धतीने मी या ठिकाणी वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर विनोद साहस हे पण दोन शब्द आहेत. मग विनोद साहस याच्यासाठी की मला मुंग्याच्या जगामध्ये विनोद, साहस, साहस पण आहे, विनोद पण आहे. कारागिरी, हास्यरंजक प्रसंग आहे, याच्यामध्ये विनोद आहेत. मुंग्याच्या जगामध्ये साहस पण आहे. ह्या गोष्टी आपल्याला इथून त्यांना अनुभव देता येतील. आणि प्रश्नोत्तर चिंतन आणि प्रश्न विचारतात हा पण शब्द आहे. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, एक सण दिन कविता, नैतिक शिक्षण, अभंग हे सर्व असं पाहता की पूर्ण मराठीचं पाचव्या वर्गाचं पाठ्यपुस्तक एका अध्ययन निष्पत्तीमध्येच कव्हर होते का? हो, याचं उत्तर हो आहे, याचं उत्तर नाही पण आहे. पण मला अनुभव अशा पद्धतीने द्यायचे आहेत की जर मी एकाच अध्ययन निष्पत्तीवर बी खूप सारे माझ्याकडे अनुभव असतील तर पूर्ण माझा पाठ्यपुस्तक माझं एका अध्ययन निष्पत्तीमध्ये मी कव्हर करू शकतो. पण मला एकच अध्ययन निष्पत्तीवर थांबता येईल का? नाही. मला पूर्ण अध्ययन निष्पत्ती अशा पद्धतीने मला मुलांपर्यंत पोहोचायचे आहेत, मुलामध्ये आत्मसात करायला मला प्रवृत्त करायचं आहे, अशा पद्धतीने मुलांना मी मार्गदर्शन करणार आहे. निश्चितच तुम्हाला ही अध्ययन निष्पत्ती कशी फोड केली हे समजलं असेल आणि ह्या अध्ययन निष्पत्तीमध्ये आपणास काही सुधारणा हव्या आहेत अशा वाटत असतील, निश्चितच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण कॉमेंट्स द्या, मी ते सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ आपल्यास आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे आपणास पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलवर आपल्याला मिळतील. धन्यवाद.